विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्यापैकी अनेक जणांच्या मैदानी चाचणी झाल्या आहेत. 7 तारखेला काहींची लेखी परीक्षा आहे, काहींची 14 तारखेला आहे, काहींची अजून मैदानी बाकी आहे, त्याच्यामुळे त्यांची परीक्षा दुसऱ्या टप्प्यात जाईल. त्यानंतरही अजून मुंबईवाल्यांचं हॉल तिकीटच आलं नाही, त्यांची अजून तिसऱ्या टप्प्यात जाईल. परंतु हा व्हिडिओ सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही लेखीला आज बसाल, मुंबईला बसाल किंवा अगदी पुढच्या वर्षी बसाल, कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे ही गोष्ट लक्षात घ्या. ही गोष्ट आत्ता लक्षात आली नाही तर नंतर काहीच उपयोग होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं मी स्वतःच्या अनुभवावरून सांगत आहे. मला पहिल्या अटेम्प्टला PSI व्हायला जे सोप्या गोष्टी गेल्या होत्या, आमच्या वेळेस MCQ होते, आजही MCQ आहेत आणि तुम्हाला पण आहेत. तिकडं फक्त फरक एवढा आहे की तुम्हाला 1.5 तासात 100 सोडवायचे, PSIला 1 तासात 100 सोडवायचे. तुमची काठिण्य पातळी थोडीशी सौम्य असते आणि तिकडे जराशी अवघड असते, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. पण MCQची पद्धत, याचा अभ्यास करण्याची एकच पद्धत असते, सोपी असते, फक्त लक्ष दिलं पाहिजे आणि तुम्हाला कळलं पाहिजे. आज आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. आता तुम्ही बघितलंय की पोलीस भरती कशा पद्धतीने चालू झाली आहे, शासनाचं काही नियोजन नाहीये, कुठं पावसात पळवतायत, मुंबईचं अजून हॉल तिकीटच नाही किंवा येतील काही दिवसात. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आता ज्यांचं गेलंय ते गेलंय. शासनानं झोपेचं सोंग घेतलेलं आहे. जर शासन झोपलं असतं तर आपल्याला उठवता आलं असतं, पण सोंगच झोपेचं केलंय. झोपेचं सोंग केलेल्या माणसाला उठवता येत नाही. त्यामुळे तुम्हाला जाणीवपूर्वक म्हणा, त्रास द्यायचा म्हणून म्हणा, मुद्दाम पावसात पळवलं जाते. तुमच्या चीपमध्ये अनेकांना प्रॉब्लेम होत आहेत, परंतु कोणीच ऐकून घेत नाही. मीडियात गेलं तरी काही उपयोग नाही, आंदोलन केलं तरी काहीच उपयोग नाही. आता राहिला प्रश्न, जे लेखीला बसलेत किंवा बसणार आहेत, यंदा नाही पण पुढच्या वर्षी का बसायचं, त्यांनी व्हिडिओ व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळून जातील. आता बघा, काय वाचायचं आणि काय वाचायचं नाही इथून पुढं. ज्यांची लेखी परीक्षा आता अंतिम टप्प्यात आहे त्यांच्यासाठी सांगतोय. जे शेवटी आता 15 दिवस राहिलेत, 10 दिवस राहिलेत किंवा 5च दिवस राहिलेत, त्यांच्यासाठी ही खास स्लाइड आहे. तुम्ही काय करा माहिती का, ज्या गोष्टी आधी वाचल्यात, कुठेतरी तुम्ही खुणा केलेल्या असतात, कुठेतरी त्याला हायलाईट केलेलं असतं, त्याच गोष्टी वाचा. विशेषतः ज्या गोष्टी तुम्ही विसरता, म्हणजे गणिताचं सूत्र एखादं विसरताय, मराठीचा नियम विसरताय, तुम्हाला अजून चतुर्थी आणि द्वितीयामधला फरकच कळत नाही, त्या गोष्टी व्यवस्थित बघून घ्या. त्या तुम्ही आधीच लिहिल्या असतील तर अतिउत्तम, पण जर काही सूत्र तुमच्या लक्षात राहत नसतील तर लिहून ठेवा की बाबा लेखीला जायच्या आधी आपल्याला 1 तास हे सूत्र लक्षात ठेवायचे, पेपर हातात आला की आपल्याला पेपरवर लिहून काढायचे, जेणेकरून आपला हातचा मार्क जाणार नाही, कारण सूत्र विसरून जातं. आम्ही पण लिहून ठेवायचं आणि कोणताही हुशार मुलगा असतो तो तसाच करतो, लिहून ठेवतो, पेपरमध्ये लिहायचं पण बेंचवर नाही लिहायचं.
आता हा झाला काय वाचायचं गोष्ट. सगळ्यात महत्वाचं असतं अजून चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी आपण नेहमी सांगतोय की चालू घडामोडी ह्या शेवटीच करा, त्याच्यामध्ये नोट्स काढत बसू नका. चालू घडामोडीसाठी आपलं पुस्तक आहे करंट एक्सप्रेस पोलीस भरती स्पेशल. परंतु मी जाहिरात करताना किंवा अगदी व्हिडिओमध्ये दाखवताना तुम्हाला हेच सांगत असतो की या पुस्तकासोबत इतर 4 पुस्तकं ठेवा जे उपलब्ध आहेत, जे तुम्हाला वाचायला सोपं वाटेल, असं वाटेल की ह्याच्यात माहिती आपल्या कामाचं आहे, ते कोणतंही पुस्तक घेत जा. परंतु हे पुस्तक पोलीस भरतीसाठी स्पेशल आहे आणि हे एकमेव पुस्तक आहे जे की पोलीस भरतीसाठी स्पेशल काढलेलं आहे. याच्यामध्ये सगळं आहे, वन लायनर आहे, मागच्या 1.25 वर्षातल्या महत्वाच्या घडामोडी आहेत, लोकसभेवर यंदा जास्त प्रश्न येणार आहेत तर ते पण दिलेलं आहे. असो, कदाचित मी माझ्या पुस्तकांची तुलना स्तुती करण्यापेक्षा तुम्ही तुलना करा आणि मग घ्या. आता राहिला प्रश्न काय, अजून काय वाचायचं, तर तुम्ही जे चालकला बसले त्यांनी एक वाहन चालकचं पुस्तक घ्या, आपलं घ्या, कोणाचंही घ्या, परंतु वाहन चालकच्या प्रश्नांना पैकीच्या पैकी मार्क पडतात. सिलेबस एकदम कमी आहे आणि प्रश्न एकदम सोपे असतात, त्याची नवरात 4-5 प्रश्न येऊन जातात. त्याच्यामुळे तुम्ही तिथं चिन्हाचा प्रश्न तुमचा जाणार नाही याची काळजी घ्या. सोबत काय करायचंय की OMR sheet असते ना, OMR शीटवर तुम्ही टेस्ट सोडवा, कुठलीही सोडवा, झालेल्या सोडवा, एखाद्या टेस्ट सिरीज मधल्या सोडवा, आमच्या पुस्तकातल्या सोडवा, कोणत्या क्लासच्या सोडवा, कुठल्याही सोडवा, पण OMR शीटवर सोडवा. इथून पुढे तरी सोडवा शेवटचे 8-10 दिवस, 15 दिवस, जेणेकरून तुम्हाला तिथं गोंधळ होणार नाही. नाहीतर तिथं काय होतं, मला प्रश्न क्रमांक 1 असतो, त्याचं उत्तर मी काढलेलं असतं, पण घाई एवढी होती, पेपर एवढा अवघड जातो, एवढं आठवायला लागतं त्याला की आता माझं काय होत नाही, अशी भीती वाटायला लागते. किंवा एखाद्याला सलग 10-20 प्रश्न सोपे सोपे गेले की त्याला वाटतं आता गुलाल त्या मुलीच्या घरासमोरच गुलाल लावतो, त्या मुलीला वाटतं तो लय शहाणा झाला का, आता त्याला मी वर्दीतच दाखवते, एक दिवस काठीनच मारते, म्हणजे असे काहीतरी विचार माणसाच्या मनात यायला लागतात. त्यासाठी काय करायचं की आधीच सराव पाहिजे. मी शेवटपर्यंत म्हणजे पहिल्या अटेम्प्टला जेव्हा मी MPSC दिली तेव्हापासून तर अगदी राज्यसेवा मुलाखतीपर्यंत शेवटपर्यंत मला ते OMR शीटची एवढी प्रॅक्टिस करून सुद्धा काय व्हायचं, मला उत्तर लिहायचं असतं 2, 2ला गोल करायचं असतं, पण स्पीड एवढा असायचा आणि वेळ एवढा कमी असायचा की 2 ऐवजी ते अनेकदा 3ला गोल व्हायचं. ठीक आहे, मला त्यात यश मिळालं. त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट काय की अशा पोस्ट अनेकदा माझ्या गेल्या आहेत किंवा तुमच्या सोबतच्या मित्राच्या जातात किंवा तुमच्या जाऊ शकतात. त्यामुळं काय करायचं बघा की समजा एखादा क्वेश्चन पेपर आहे, आता हे पुस्तकाचं सोडून द्या, आता हा क्वेश्चन पेपर आहे, आपण क्वेश्चन पेपर सोडला, इथं खुणा करायच्या 1 2 3 4 तुमचे जे योग्य उत्तर असेल त्याला. त्यानंतर काय करायचं, एक किंवा दोन पानं झाले की OMR sheet घ्यायची, तिथं गोल करून टाकायचं, एकचं उत्तर हे, दोनचं उत्तर ते, जे काय असेल तुमचं ते. जो प्रश्न आठवत नाही तेवढाच फक्त बाजूला ठेवायचा, पण त्याला काहीतरी वेगळी खूण करायची, म्हणजे OMR शीटवर गोंधळ होत नाही. OMR sheet म्हणजे उत्तरपत्रिका, त्याच्यावर काहीच खूण करायची नाही. उत्तरपत्रिकेवर जर तुम्ही खूण केली तर तुम्हाला प्रॉब्लेम येईल, तुमचा पेपर तपासला जाणार नाही आणि तुमचं होणार असेल ते होणार नाही. पण प्रश्नपत्रिकेवर तुम्ही खूण करायला काहीच अडचण नाही. प्रश्नपत्रिकेच्या खालच्या जागात कच्च्या कामासाठी जागा असते, तिथं तुम्ही गणित लिहू शकता. तुम्हाला एखादी गोष्ट आठवत नाही, एखादी ट्रिक आहे ती तुम्ही सहज लिहू शकता, जेणेकरून तुम्हाला ते सहज उपयोगाला येईल. ठीक आहे, म्हणजे एक किंवा दोन पानांचे सगळे प्रश्न जेवढे येतात सुरुवातीला तेवढे तेवढे घ्यायचे आणि 1 2 3 4 जे असेल उत्तर आपले ते लिहून टाकायचे. समजा गणित बुद्धिमत्ता सुरुवातीला असेल पण सलग आहे, सलग आहे म्हणजे 1 ते 25 प्रश्न गणिताचे आहेत, 25 ते 50 तुमचे बुद्धिमत्तेचे आहेत, तर शक्यतो गणित बुद्धिमत्ता नंतर सोडवा. मराठीला जास्तीत जास्त मार्क पडतात. जीकेला अशी गोष्ट आहे की हे बघा, आता एखादं यान त्यांनी विचारलं ब्रह्मोस मिसाईलच्या निर्मितीत कोणाचा वाटा होता, आता ह्याचा उत्तर मलाही माहित नाही, तुम्हालाही माहित नाही, तुमच्या कलेक्टरलाही माहित नाही. आता जो प्रश्न कळत नाही तो आताही कळणार नाही, उद्याही कळणार नाही. मी एक तास जरी इथं विचार करत बसलो तरी ब्रह्मोस मिसाईल बद्दल मला माहितीच नाही तर तो प्रश्न मला येणार नाही. तिथे एक तर गोल करा किंवा 2 3 या दोन पैकी एक कोणत्याही पर्यायाला गोल करा शक्यतो. कारण काय होतंय, 100 पैकी जर तुमचे 2 आणि 3 उत्तर काढले तर 25 पेक्षा जास्त येतात, म्हणजे 28 29 हे 2 उत्तर निघतं. ठीक आहे, त्या मानानं 1 आणि 4 कमी निघतात, म्हणून 2 किंवा 3. तुम्हाला वाटलं नाही मला 1ला मारायचं, 1ला मारा, काय अडचण नाही. परंतु मराठी आणि जीके शक्यतो आधी घ्या, गणित बुद्धिमत्ता शेवटच्या टप्प्यात ठेवा. त्यामध्ये पण जे प्रश्न सोपे वाटतात ते प्रश्न आधी घ्या, जे अवघड वाटतात ते नंतर घ्या. म्हणजे काय बघा, समजा गणिताची सुरुवात झाली, प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असा आहे. प्रश्न पहिला एकदम सोपा आहे, आपण सोडवलाय. प्रश्नपत्रिकेमध्ये समजा खून केली, पण दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा सगळे अवघड आहेत, तर डायरेक्ट सहाव्या प्रश्नाला तुम्ही या. म्हणजे काय होईल, तुमचा तिथला जो वेळ आहे तो वाचेल, तुम्हाला टेन्शन येणार नाही. टेन्शन घ्यायचं नाही, लक्षात ठेवायचं, पेपर अवघड असेल तर सगळ्यांना अवघड असतो. सगळ्यांनी तेच तेच पुस्तक वाचले, उठसूट कोणी येतंय 44 घेतंय, उठसूट कोणी येतंय A to Z घेतंय. त्याच्यामुळे काय होतंय की तुमच्या सगळ्यांचा अभ्यास तोच असतो, मग त्याला येत नाही तर तुम्हाला कुठून येणार, तुम्हाला येत नाही त्याला येत नाही. त्यामुळं ज्याचा तुक्का लागल त्याचा लक लागला असं समजायचं.
मग अशा पद्धतीने सोडवायचे. जरी सलग 5-10 प्रश्न अवघड वाटले तरीही शांत डोकं ठेवायचे. आपल्या प्रश्नपत्रिकेत MPSC असेल किंवा पोलीस भरती, तिथं स्पष्ट लिहिलेलं असतं की एखादा प्रश्न अवघड वाटल्यास तो प्रश्न सोडून पुढच्या प्रश्नाकडे वळा. कारण जर समजा प्रश्नाचं उत्तरच चुकीचं दिलंय, पर्याय चुकीचे, जो प्रश्न रद्द होणार आहे तो तुमच्या SP ला सुद्धा सोडवता येत नाही, त्याच्याकडूनच गोंधळ झालेला असतो. त्याला ते उत्तर काढायचं असतं, ते भलतंच येतं, त्याला वाटतं मी बरोबर काढले, आता पोरांनी हे सोडवलं पाहिजे, पण त्यानं चुकीचा प्रश्न काढलाय, त्याच्यामुळे तुम्ही त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. अशा वेळेस तो पहिला प्रश्न सोडून द्यायचा सध्या तात्पुरता, नंतर शेवटच्या टप्प्यात सुटला तर सोडायचा, नाही तर त्याला अंदाजे 2 किंवा 3 गोल करून टाकायचं. ठीक आहे. मग अशा पद्धतीनं डोकं शांत ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचं लेखी परीक्षेला डोकं शांत ठेवायचं. जसं मैदानाला कसं असतं, एकदम आईवडिलांची आठवण, जोश, प्री वर्कआउट, गोळ्या, इंजेक्शन, तसं इकडं चालत नाही. इकडं काय लागतं, डोकं शांत लागतं आणि डोकं शांत लागून तुम्हाला पेपर सोडवायचा असतो. पेपरचा वेळ 1.5 तास आहे. 1.5 तासात तुम्ही शांत राहणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. कारण सांगतो, समजा तुमच्यासोबतच्या एखाद्या मित्राला 50 पैकी 45 आहेत आणि तुम्हाला 42 आहेत, तरीही तुम्ही गडबडायचं नाही. कारण तुम्हाला इथं एखाद्याला 70 पडतात, एखाद्याला 80 पडतात आणि मेरिट 75चं लागू शकतं, 70चं लागू शकतं. मेरिटचा अंदाज आत्ताच लावायचा नाही. आपण काय ठरवले की आपल्याला एखादी पोस्ट मिळवायची. मग पोस्ट मिळवताना काय होतंय, पोस्ट हातात मिळेपर्यंत ट्रेनिंगला जाऊस तर कोणीही अभ्यास थांबवायचा नसतो. त्यामुळे त्या गोष्टी डोक्यातच नाही आणायच्या की माझं नाही झालं तर कसं होईल आणि माझं झालं तर कसं एकदम गुलाल बिलाल लावतो. ह्या गोष्टी डोक्यात आणायचं नाही. पेपर अवघड असेल तर तो सगळ्यांनाच अवघड असतो. जिथं पेपर अवघड तिथं मेरिट कमी, जर पेपर सोपा मेरिट वर गेलं. म्हणजे तुम्हाला जर पेपर खूपच सोपा वाटला तुम्ही लक्षात ठेवायचं की मेरिट आता हाय जाणार आहे. मग आता किती हाय जातंय त्याच्यात तुम्ही बसताय का नाही? हो, तुम्ही बसणार, कारण तुम्ही अभ्यास केलाय प्रामाणिकपणे. ठीक आहे, एवढी मैदानी पास झालात, एवढा अभ्यास केलाय, त्यामुळं तुम्हाला ते सोपं जाणार. 44,000 वाचल्यामुळे तुम्हाला अंदाज आला असेल आता. ठीक आहे. जे वाहन चालकचा फॉर्म भरलाय ज्यांनी चालक पदासाठी, त्यांनी शेवटच्या 8-10 दिवसात जास्तीत जास्त वेळ हा वाहन चालक आणि चालू घडामोडी या दोन विषयांना द्या. पुन्हा सांगतोय, वाहन चालकवाल्यांनी वाहन चालकचं एक पुस्तक वाचा आणि चालू घडामोडीचं एक वाचा. दोन्ही पुस्तकं आपले चांगले आहेत, परंतु मी काहीच्या काही सांगतो, त्यामुळे तुम्ही दुकानात जा, बघा, जे वाटेल योग्य वाटेल ते घ्या. आता नवीन पुस्तकं घेतले तर एवढेच घ्या, बाकीचं नवीन कोणतंही पुस्तक घेऊ नका. जे जिल्हा पोलीसला आहेत किंवा इथून पुढे असणारे अगदी मुंबईचे असतील त्यांनी पण लक्षात ठेवा की चालू घडामोडीचं पुस्तक हे तुम्हाला शेवटच्या टप्प्यात वाचायचं आहे.
पण जर तुमचे ग्राउंड अजून लांब असेल तर तुम्ही आत्तापासून वाचून ठेवा. म्हणजे काय होईल, जरी तुमची लेखी परीक्षा अजून 2 महिन्यांनी झाली मुंबईवाल्यांची, तरी सुद्धा तुम्हाला इथून पुढं जास्तीत जास्त अभ्यास हा आधीचा कव्हर होईल आणि फक्त 2 महिन्याच्या चालू घडामोडी अभ्यासणं आवश्यक राहील. त्यामुळं टेन्शन येणार नाही. ऐन टायमाला तुम्हाला गणिताकड, जीकेकडे सुद्धा लक्ष देता येईल आणि चालू घडामोडी म्हणजे आता निवडणुका झाल्या तर लगेच तुमच्या लक्षात पण राहून जाईल ते. ठीक आहे. पुढची गोष्ट बघा, शेवटच्या 10 दिवसात हे चालू घडामोडी सोडून प्रश्न उत्तर आणि प्रश्नपत्रिका सोडवणे या दोन गोष्टी करा. प्रश्नपत्रिका सोडवली समजा तुम्ही एखाद्याने मुंबईची घेतली, A to Z solution घेतलं, मुंबईचा क्वेश्चन पेपर काढला किंवा पुण्याचा काढला, धुळ्याचा काढला, कुठलाही काढला आणि तुम्ही प्रश्न सोडवताना तुम्हाला 100 पैकी फक्त तिथं 60 मार्क पडले. लक्षात घ्या, 60 मार्क पडले तरी शांत राहायचे. तुमच्या कास्टनुसार, तुमच्या अभ्यासानुसार, तुमच्या तिथल्या गडबडीनुसार तुम्हाला मार्क कमी जास्त येऊ शकतात. एखाद्याला तिथं 60 ऐवजी 98 पडले, कारण का माहिती का, त्यांना आधी 2-3 वेळा क्वेश्चन पेपर बघितलेला असतो. ठीक आहे, तरी त्यांना गडबडायचं नाही, कारण बाबा हा पेपर तू आधीच बघून ठेवलास, आधीच तुझा पाठ झालाय, आता कशाला. हे मार्क असतात, हे तुमचे तात्पुरते खोटे खोटे मार्क असतात, त्यामुळं याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. पुढचा पेपर कदाचित तुम्ही वाचले त्यातलाच देणार आहे. तुम्हाला माहिती की यंदा सुद्धा परीक्षेला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये प्रश्न येणार आहेत आणि सगळ्यात जास्त प्रश्न हे 44,000 प्लस या महाराष्ट्र पब्लिकेशनच्या पुस्तकातून येणार आहेत. त्याचं कारण पण तसं आहे की मागच्या वर्षीचे जे प्रश्न आहेत पुन्हा पुन्हा आलेले ते व्यवस्थित दिलेत, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण दिले, सगळ्यात मोठं पुस्तक आहे, वाचायला सुटसुटीत आहे. आता जे मुंबईचे बाकी आहेत त्यांनी जर घेतलं नसलं तर बघा, आधी बघा, आवडलं असं वाटलं की फायद्याचं 1-2 महिने वेळ आहे, आरामात वाचून होईल, तर तुम्ही ते वाचू शकता. वाचा म्हणत नाही मी, वाचू शकता. ठीक आहे. तर प्रश्न उत्तरांचं विश्लेषण करायचे, जे प्रश्न अवघड वाटतायत किंवा जे पुन्हा पुन्हा आलेले प्रश्न आहेत ते रिपीट आलेले प्रश्न तरी व्यवस्थित करून घ्या. पुढची गोष्ट आहे, परीक्षा हॉलमध्ये असताना जी OMR शीटची पद्धत सांगितली मी, ती एकदा व्यवस्थित लक्षात ठेवायची. म्हणजे तुमची उत्तरपत्रिका सोडवताना काळजी घ्यायची, उगाच काहीतरी आगाऊपणा करायचा नाही, जेणेकरून तुमचा हातचा मार्क जाईल, सिली मिस्टेक होईल. ठीक आहे. मी छपरी टाईपचा मास्तर नाही, मी शिकवताना सांगताना योग्य तेच सांगतो, काहीतरी वेगळे डायलॉग आणून तुम्हाला उगाच इकडं बोलवायचं आणि व्ह्यूज वाढवायचे असला आपला उद्योग नाही. बोगस बोलण्यापेक्षा तुमच्या कामाचं, कारण ह्या गोष्टी कुठल्याच पुस्तकात दिलेल्या नसतात, म्हणून ह्या गोष्टी सांगतोय आणि ह्या शेवटच्या टप्प्यात सांगायच्या महत्वाच्या गोष्टी आहेत. तर बघा, OMR sheet असते, OMR शीटवर तुम्ही सांगितल्याप्रमाणे नियोजन करा. आणि सगळ्यात महत्वाचं, पेपर सोपा आला, पेपर सोपा मेरिट हाय. पेपर अवघड, मेरिट कमी, हे लक्षात ठेवायचंय. आणि जर तुमचं तिथं 90 मिनिटं लक्ष नीट राहिलं नाही, तुम्ही जर आगाऊपणा केला, इकडच्या तिकडच्या गोष्टी डोक्यात आणल्या, तर तुमचं अभ्यासावरचं तिथं फोकस जो असतो परीक्षा सोडवताना, पेपर सोडवताना, तो तिथून हलून जाईल आणि तुमच्या हातानं तुमच्या 2-3 चुका होत्याल आणि पुन्हा एकदा त्या 9000 पदांच्या जाहिरातीची तुम्हाला वाट बघावं लागेल. म्हणजे यंदाच्या निम्म्यात जागा आहेत. त्यामुळं ही वेळ येऊ द्यायची नसेल तर तुम्ही OMR शीटवर सोडवा आणि सगळ्यात महत्त्वाचं 90 मिनिटं डोकं शांत ठेवायचं. कोण काय म्हणलं, कोणाचं काय झालं, खूपच पोट जाम झालंय, पोट जाम झालं तर आधीच तुम्हाला कुठं जायचं तिकडं जाऊन या, वॉशरूमला तिकडं येऊ शकतं, नैसर्गिक क्रिया आहे. सोबत काय पाणी बिणी ठेवायचं तर ठेवा, पण इतकं पाणी पिऊ नका की 60 मिनिटानंतर कंट्रोलच व्हायना, तुमचं लक्ष सगळं तिकडेच लागायचं, असंही व्हायला नको, इतकंही पाणी पिऊ नका. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. लेखी परीक्षेला कमीत कमी एक दिवस तुम्ही तिथं आधी पोहोचा. कारण काय होतंय की समजा तुमचा पेपर आहे पुण्यात, तुम्ही निघाले तिकडून नागपूरवरून, नागपूरवरून निघाल्यावर तुम्ही जर इथं पहाटे पोहोचणार असाल तर तुमची झोप नीट झालेली नसते. आता तुम्ही स्वतः बघा की एखादा माणूस रात्रभर फक्त 2-3 तासच झोपलाय तर तो दिवसभर काम करू शकत नाही. त्यामुळे तुमची इथे येऊन झोप होणं महत्त्वाचं आहे. आता तुमचं सिलेक्शन होणार आहे, त्यामुळे तुम्ही पैशाकडे बघू नका. एक दिवस आधी या, लॉजला राहा, मित्राकडे राहा, कुठेही राहा, तुम्हाला जर बाहेर झोपायची सोय असेल तिथे राहा, पण अजिबात पहाटे येऊन परीक्षेला जाऊ नका. तुम्ही पूर्ण आदल्या दिवस परीक्षेच्या तिथे या, तिथला अंदाज घ्या, व्यवस्थित झोपा. सगळ्यात महत्त्वाचं, व्यवस्थित खा, व्यवस्थित झोपा. नाही तर बाहेर आले, हॉटेलचं खाल्लंय एकदम आणि निवांत झोपलेत, मग दुसऱ्या दिवशी पोट गडबडतंय, अशा गोष्टी व्हायला नकोत. पेपरच्या आधी 1-2 तास एकदम अति वाचू नका की जे येतंय ते पण विसरायला नको. तर अनेकदा विद्यार्थी काय करतात की पेपर असतो सकाळी 10 वाजता आणि हे काय करतंय सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत नुसतं नुसतं वाचते. रिलॅक्समध्ये वाचतं, जे वाचायचंय शेवटच्या 2-3 तासामध्ये त्याला पण व्यवस्थित खुणा करून ठेवा की मला ह्याच गोष्टी वाचायच्यात. शक्यतो लोक चालू घडामोडीच वाचतात, चालू घडामोडीच वाचा असं माझंही म्हणणं आहे. सगळेच ते वाचतात, UPSC मध्ये तेच वाचतात, कारण या गोष्टी आपण इतिहास भूगोल आधीच वाचलेल्या असतात, परंतु चालू घडामोडी हा तुलनेत नवीन अपडेट आलेले असतात त्याच्यामध्ये, त्यामुळं चालू घडामोडीकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की बाबा सकाळपासून बसले आणि आता आजच्या जे पुस्तक संपूर्णच टाकतो मगच परीक्षेला जातो. पण तुम्हाला जे मराठीचं येतंय साधं साधं संधी, नाम, सर्वनाम ते सुद्धा येणार नाही. त्यामुळं परीक्षेच्या आदल्या दिवशी, परीक्षेच्या आदल्या संध्याकाळी, रात्री आणि परीक्षेच्या हॉलमध्ये सुद्धा डोकं शांत ठेवणं हाच उपाय आहे. आता तुम्ही पळू शकत नाहीत, आता तुम्हाला डोकं चालवायचंय आणि त्यासाठी व्यवस्थित लक्ष द्यायचंय, गडबड करायची नाही, छोट्या छोट्या गोष्टींसाठी गडबड करायची नाही, आपल्याला पास व्हायचंय. ठीक आहे.
पेपर अवघड आला, सोपा आला, तुम्हाला आधीच सांगितलंय की मेरिट कमी जास्त जातं, बिलकुल गडबडायचं नाही. एखाद्याचे सलग 1 ते 20 प्रश्न खूप सोपे सोपे आले तर एकदम जोश जोशमध्ये काहीतरी विचार मनात आणायचे नाहीत. आणि एखाद्याचे 1 ते 20 प्रश्न सलग अवघड आले तरी डोक्यात आणायचं नाही, कारण हे जे विषय असतात हे सगळ्यांनाच कोणाला तरी अवघड येत असतात. त्याच्यामुळं गणित बुद्धिमत्ता शक्यतो शेवटच्या टप्प्यात ठेवायचं, मराठी जीके आधी घ्यायचं. जीके तुमचा जो महाराष्ट्रात पहिला आलेला DYSP आहे राज्यसेवेतून, MPSCतून, त्याच्या बापाला सुद्धा जीके सगळंच्या सगळं येत नसतं, लक्षात घ्यायची गोष्ट. जर समजा तुमच्या ठिकाणी जीके आला 40 गुणांना, तर 40 पैकी 40 मार्क त्याला कधीच पडत नाही, तो 35 मध्येच अडून जातो. ठीक आहे, 35 मार्क पडणं सुद्धा त्याच्या जीवावर येतं. तुम्ही अपेक्षा इथं 30-32चीच ठेवा, काही फरक पडत नाही. कमी मार्कांची अपेक्षा ठेवणं वाईट नाही, आपण सोडणार नाही तिथं, फक्त अपेक्षा जास्त ठेवली की अपेक्षा भंग होतो आणि अपेक्षा कमी ठेवली की माणूस अभ्यास करत नाही. त्यामुळं दोन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की आपल्याला आपली स्पर्धा स्वतःची आहे, आपल्याला एक एक दोन दोन मार्क वाढवायचा आहे, आपला वेळ जास्तीत जास्त कारणी लावायचा आहे. शेवटच्या टप्प्यात थोडंसं मित्रमैत्रिणी नातेवाईक बाजूला ठेवा, नको त्या गोष्टी बघू नका. इन्स्टा बघितले तरी आपले कामाचे 2-4 पेज ठेवा, सिलेक्शन होऊस तरी, आणि इकडे लक्ष द्या. बाकी सगळ्या गावाच्या चौकशा करत बसू नका, अभ्यासावर लक्ष द्या. सगळ्यांना लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्यांची पेपर बाकी आहेत, ज्यांची अजून मैदानीच बाकी आहे, त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुमच्या कामाला येईल. अभ्यासावर लक्ष द्या. ज्यांची परीक्षा लांब आहे त्यांनी 44,000 कॉम्बो वाचा, चालू घडामोडी वाचा. जे वाहन चालकला आहे त्यांनी वाहन चालक वाचा. सगळ्यांना लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.